सोलापूर रोडला पर्यायी रस्ता हा त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही आत्ताच आदरणीय मुख्यमंत्र्यांना एक पत्रही आम्ही देऊ इच्छितो की आपला जो जुना कॅनल आहे या जुना कॅनल आता साडेसतरा नळीपर्यंत बंद झालेला आहे. तर आमची त्यांना मागणी आहे की हडपसरच्या या पूर्व भागामध्ये, पुण्याच्या या पूर्व भागामध्ये मेट्रोचं फेज फोरचं प्रकल्प या ठिकाणी राबवावा आणि हा मेट्रोचा प्रोजेक्ट राबवत असताना त्याच्या खालून सोलापूर रोडला एक पॅरलल रोड त्या ठिकाणी निश्चितपणानं तयार होईल आणि आज जी ट्रॅफिकची समस्या आमच्या हडपसरकरांना गेल्या अनेक वर्षापासून भेडसावते ती त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्हाला त्यातून चांगल्या प्रकारचा श्वास या ठिकाणी घेता येणं शक्य होणार आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी निश्चितपणानं आभार मानतो की आता गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेला जो डी पी आहे पुणे महानगरपालिकेचा विकास आराखडा तो त्यांनी आता या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्यामुळं या भागामध्ये असणारे जे आरक्षणाच्या जागा आहेत या आम्ही ताब्यामध्ये घेऊन त्याचप्रमाणे अमेनिटी स्पेस ह्या सुद्धा आम्ही आता बऱ्यापैकी ज्या उपलब्ध होणाऱ्या ज्या अमेनिटी स्पेस आहेत त्या सार्वजनिक सुविधांच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ओटा मार्केटचा मी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये आपण अग्निशामक दलाच्या संदर्भातला जो उल्लेख आहे त्याचप्रमाणे मुलांच्या दृष्टीनं आवश्यक असणारे जे अभ्यास वर्ग आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उभे करता येणं शक्य आहे. अशा दृष्टीनं या आरक्षणाच्या जागा आपण ताब्यामध्ये घेऊन लोकांसाठी एक चांगल्या प्रकारचं काम निश्चितपणानं भाजपच्या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्याबरोबर आठवलेजींचे सहकार आठव रामदासजी आठवले केंद्रामध्ये आमच्या सरकारबरोबर आहेत. आर पी आयचे सर्व कार्यकर्ते आज ताकदीने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. भविष्यामध्ये आमची जी आर पी I आणि भाजपची युती आहे या युतीच्या माध्यमामधून पुणे महानगरपालिकेवरती आमचा भाजपचा झेंडा त्या ठिकाणी निश्चितपणानं लागेल. आणि अनेक चांगल्या प्रकारची कामं लोकोपयोगी करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये प्राधान्यानं जर सांगायचं झालं तर लष्कर जलपूर पाणी पुरवठा योजना जी आहे त्यामध्ये नव्यानं एकशे दहा एम एल डीचं जलशुद्धीकरण आपण नव्यानं करून त्या ठिकाणी सहा एकर जागा आपण स्टँडिंग कमिटीच्या माध्यमामधून त्या ठिकाणी ताब्यात घेऊन तिथे भविष्यामध्ये जवळजवळ वीस वर्ष पाणी पुरवठा अतिशय सुरळीत पद्धतीनं होईल अशी दृष्टी हडपसरकरांची ठेवून आपण त्या ठिकाणी त्या कामाचं नियोजन केलेलं होतं. हे नियोजन करत असताना परवाच एका जाहीर कार्यक्रमामध्ये एका जबाबदार व्यक्तीनं सांगितलं की तुम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होता, पक्ष कोणता होता, काय होता, त्यापेक्षा लोकांसाठी कोणतं काम केलं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि मी त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की त्यावेळेस मी मला या लोकांनी जो जनाधार दिलेला होता तो अपक्ष म्हणून दिलेला होता आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर या भागाचा विकासाच्या दृष्टीनं जी काही कामं महत्त्वाची करण्याच्या दृष्टीनं मला जी संधी मिळाली त्यामध्ये प्रामुख्यानं आत्ता उल्लेख केला तो जलशुद्धीकरण केंद्र, त्यानंतर सोलापूर रस्ता जो आपण आता पाहत आहोत कॉन्क्रिटीकरण जे केलेलं आहे आणि रुंदीकरण जे केलेलं आहे त्यामध्ये अतिशय जाणीवपूर्वक मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जबाबदारीनं त्या ठिकाणी तो रस्ता वाईन वाईन करून त्या ठिकाणी आपण तो कॉन्क्रिटीकरण केला. तदनंतर या भागाची सांस्कृतिक भूक लक्षामध्ये घेऊन आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं सांस्कृतिक भवन जे त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आजही त्याचा उल्लेख बजेटमध्ये त्यावेळेस जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह असा होता. आता त्या ठिकाणच्या त्या वादात मला जायचं नाही, पण तदनंतरच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये भोसलेताई आमच्या महापौर असताना त्या ठिकाणी त्यांनी शाहू महाराजांचं नाव पवार साहेबांच्या जाहीर सभेत याच्यामध्ये ठरलं आणि तदनंतर ते सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी आम्ही उभं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं क्रीडांगण या भागामध्ये असणं गरजेचं असतं दृष्टीनं हँडबॉल अकॅडमी आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुरू केली आणि आज तागायत ती चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित आहे. जवळजवळ बारा ते तेरा Chhatrapati award winner ball badminton आणि हँडबॉल या खेळामध्ये आपण या ठिकाणी या निमित्तानं आपल्याला चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. असे विविध उपक्रम म्हणजे महानगरपालिकेमध्ये काम करत असताना रस्ता, पाणी, ड्रेनेज, सार्वजनिक सुविधा हे तर आपलं कर्तव्यच आहे, परंतु त्याहीपेक्षा आपण समाजाला काहीतरी वेगळं देणं लागतो आणि जर जबाबदारीनं एखादं काम आपल्याला त्या ठिकाणी पदावर करण्याची संधी मिळाली तर ती संधीचं सोनं करून या भागामध्ये अधिक लोकोपयोगी कामं टाकण्याच्या दृष्टीनं मी स्टँडिंग कमिटीच्या कालावधीमध्ये अनेक कामं या ठिकाणी केली. आज आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना या ठिकाणी भाजपच्या माध्यमामधून मी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आमदारकीच्या वेळेस भाजपमध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हडपसरमधील सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यामध्ये आमचे सोपानदादा असतील, मी असेल, Anil Tupe असतील, अशोक जमदाडे असतील, दत्तोबादादा ससाने असतील, प्रकाश मंत्री असतील, असे अनेक आम्ही माजी नगरसेवक या ठिकाणी त्या या प्रवाहामध्ये आलो आणि आज दोन हजार सतराच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या भागामध्ये आमदारांच्या नेतृत्वाखाली आणि दे-, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम, जो झंझावात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमामधून जो आज आपण अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जे भूतो न भविती अशा प्रकारचे अनेक चांगल्या प्रकारचे निर्णय जे लोकांना खऱ्या अर्थानं त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते पोहोचल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कसं उभं राहतं याचं जर आपण बारकाईनं अवलोकन केलं तर अडीच वर्षामध्ये लोकांनी चांगल्या प्रकारची पावती त्या ठिकाणी दिलेली आहे. नोटाबंदीच्या संदर्भामध्ये आज किती लोक विरोधामध्ये ओरडत असले तरी लोकांना एक विश्वास आहे मोदीजींच्या बाबतीमध्ये आणि जे काही निर्णय करतील ते लोकांच्या फायद्याचेच करतील. स्व स्व हा म्हणजे जो काही प्रकार पूर्वीच्या कालखंडामध्ये साठ वर्षामध्ये होता स्वहित, तसं हित आता स्वहित नाही, तर हे लोकांच्यासाठी काम करणारं हे सरकार आहे आणि त्यामुळं दोन हजार सतराची निवडणूक ही अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये आमच्या हडपसर भागामध्ये निश्चितपणानं होईल. हडपसरचे आम्ही चार प्रभाग, त्यामध्ये आमचा मगरपट्टा असेल, रामटेकडी असेल, हडपसर गाव असेल आणि मोहम्मदवाडी परिसर असेल, असे चार प्रभागामध्ये आता आम्ही चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेले. चांगले सक्षम उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणाने येतील. आणि आता जर आपण पाहिलं असेल की आम्ही आता प्रचारामध्येच आहोत. निवडणूक प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर त्याच्या आधी पक्षाध्यक्ष आमचे Yogesh Gogavale आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आणि आमचे पालकमंत्री नामदार बापट साहेबांच्या आदेशानुसार या भागामधील तळागाळातील सर्व भाजपमय कार्यकर्ते आज अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. मला निश्चित विश्वास आहे की आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या जीवावर या चारही प्रभागामध्ये भारतीय जनता पक्ष निश्चितपणानं सत्तेवर येईल.